कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणारी सर्वात मोठी बैलगाडा शर्यत स्पर्धा शनिवारी वैभववाडीतील नाधवडे इथं होते. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. राज्यभरातून येणाऱ्या बैलगाड्या पाहण्याची संधी कोकणवासियांना मिळणार आहे. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ नाधवडे यांच्या माध्यमातून राज्य आणि जिल्हास्तरीय बैलगाडा शर्यत स्पर्धेचं महादेव मंदिरासमोरील मैदानावर आयोजन करण्यात आलंय. शनिवारी सकाळी पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. या स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. राज्यभरातून बैलगाड्या या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. साऱ्या कोकणवासियांना उत्सुकता लागून असलेल्या या स्पर्धेला आता काही तास बाकी राहिले. नाधवडेच्या मैदानावर यांचा धुरळा उडणार आहे. या स्पर्धेची सर्व तयारी झाली आहे. मंडळानं स्पर्धेची जय्यत तयारी केली आहे. दोन गटात होणाऱ्या स्पर्धेसाठी अनेक बैलजोड्या दाखल होणार आहेत. ते पाहण्यासाठी नागरिकांची देखील मोठी गर्दी होणार आहे.
बंड्या मांजरेकर मित्रमंडळ नाधवडे Vaibhavwadi यांच्याकडनं राज्यस्तरीय घाटी गट आणि राज्यस्तरीय गावठी गट या बैलजोड्यांसाठी स्पर्धा राबविण्यात आलेली आहे. आणि गेले पंधरा दिवस सगळं बंड्या मांजरेकर मित्रमंडळ इथे उपस्थित राहून सर्व स्टेज असेल किंवा जी तयारी चालू आहे ती सगळी करत आहेत. आम्हाला आतापर्यंत घाटी गटातून ऐंशी गाड्यांची अपेक्षा आहे आणि ऐंशी गाड्यांची न जवळजवळ सत्तर गाड्यांची नोंद झालेली आहे. बक्षिसांची रक्कम घाटी गटासाठी प्रथम क्रमांक पस्तीस हजार रुपये आहे, द्वितीय क्रमांक पंचवीस हजार आहे, तृतीय क्रमांक वीस हजार आहे, चतुर्थ क्रमांक सतरा हजार आहे, पंचम क्रमांक पंधरा हजार आहे आणि सहाव्या क्रमांकासाठी बारा हजार आहे, सातव्या क्रमांकासाठी दहा हजार आहे, आठव्या क्रमांकासाठी आठ हजार आहे, नवव्या क्रमांकासाठी सात हजार आहे आणि दहाव्या क्रमांकासाठी पाच हजार आहे. चांगल्या प्रकारे बंड्या मांजरेकर मित्रमंडळ यांनी आजपर्यंत ज्या स्पर्धा चार वर्ष हे चौथं वर्ष आहे, तीन वर्ष सलग व्यवस्थित म्हणजे कुठचंही गालबोट न लागता व्यवस्थित आणि कुणालाही काय त्याचा स्पर्धेचा एवढा मोठा आनंद झाला आहे की पूर्ण सिंधुदुर्गातून किंवा अशी सिंधुदुर्गात न होणारी स्पर्धा ही नाधवड्यामध्ये होते आहे वैभववाडीमध्ये. तशीच ह्या वर्षीसुद्धा बंड्या मांजरेकर मित्रमंडळाचं आयोजन आहे.
अरे बोला.
या स्पर्धेसाठी प्रथमच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब या उद्घाटनासाठी येणार आहेत. त्याचप्रमाणे निलेश राणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. स्पर्धा या या मैदानावरती उपलब्ध आहे. जवळजवळ तीस जोड्यांची या नोंदणी झालेली आहे. या ठिकाणी
अ, स्पर्धेला कसा प्रतिसाद मिळतोय? अ, कुठून कुठून अ, प्रेक्षक येतात बघायला?
कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग
ह्या बैलगाड्या शर्यत ह्या आम्हाला प्र घाटावरती बघायला भेटायच्या सुरुवातीला. आता या बंड्या मांजरेकर मित्रमंडळ आमचं हे जे मंडळ आहे याच्यामुळे या जिल्ह्यात नाही तर कोकणात पूर्णपणे ही शर्यती आत्ता सुरुवाती झालेली आहे आणि त्या आम्हाला आनंद घेता येतो.
नाव आहे. नाधवडे गावाचं नाव आहे.
आणि व्यवस्थित नाधवडे गावामध्ये आज तीन वर्षे चालली आहेत बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या,
नांदवडे गाव.
चौथं वर्ष चालू.
आता हे चौथं वर्ष आहे आणि व्यवस्थित जसं चाललं आहे तसंच यावर्षीही चालेल याची अपेक्षा आम्हाला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.